नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. देशात चार राज्यांच्या निवडणुका पार पडल्यानंतर तीन राज्यात जे भारतीय जनता पक्षानं घवघवीत यश मिळवलं त्या यशाचा धसका देशात भल्या भल्यांनी घेतला, तसा तो महाराष्ट्रातील कुठं कुठं दिसत असलेल्या कॉंग्रेस पक्षानं सुद्धा घेतला. शिवसेनेत Eknath SHinde आणि राष्ट्रवादी कॉंग्रेसमध्ये Ajit Pawar यांनी बंडाचं निशाण फडकवल्यानंतर महाराष्ट्रात कॉंग्रेस पक्षाचा एक गट सुद्धा अशाच पद्धतीनं किंवा भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर असल्याचं बोललं जात होतं. आता या तीन राज्यांच्या निकालानंतर कॉंग्रेसमधील एक गट लवकरच बाहेर पडेल अशा चर्चा आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात रंगू लागल्यात. या तीन राज्यात मतदारांनी कॉंग्रेसची जी हालत केली ती पाहता महाराष्ट्रात आधीच आत्मविश्वास गमावलेल्या कॉंग्रेसची अवस्था काय होईल हे सांगण्यासाठी कुठल्या भविष्यवेत्याची गरज वाटत नाही. आधीच कॉंग्रेसला रामराम ठोकण्याच्या तयारीत असणाऱ्या अशा काही नेत्यांच्या गटाला किंवा नेत्यांच्या मानसिकतेला या निवडणुकीच्या निकालानंतर अधिक बळ मिळालं असं म्हणावं लागेल. कारण देशात आता Narendra Modi यांच्या नेतृत्वाचीच जादू चालणार आहे. कॉंग्रेसच्या नेतृत्वाला लोकांनी कशा प्रकारे बाजूला ठेवले हे आपल्याला या तीन राज्यांच्या निकालावरून दिसून आलं. त्यामुळं आता बुडत्या जहाजाचं कॅप्टन व्हायला कोणाला आवडेल असा प्रश्न आहे. कसं आहे की कॅप्टन पद मिळत असलं तरी ते जहाज बुडणार आहे हे माहिती आहे, त्यापेक्षा आपली मोहीम फत्ते करून अगदी सुरक्षित आणि व्यवस्थित किनारा गाठणाऱ्या जहाजात नुसतं बसायला मिळालं तरी काय हरकत आहे असा विचार या कॉंग्रेसमधील काही नेत्यांनी केला तर त्यात त्यांचं काही चुकलेलं नाही. कारण गेल्या 9-10 वर्षात देशात पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांनी सत्ता आल्यानंतर कॉंग्रेस पक्षाची दिवसेंदिवस कमान कशी खाली येत आहे ते देशानं बघितलेलं आहे. कसलाही सकारात्मक अजेंडा नसलेल्या कॉंग्रेस पक्षाची वाटचाल ही अशीच अडखळणारी राहणार यात कसलीही शंका नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील काही नेत्यांनी कुठंतरी वेगळा निर्णय, वेगळी भूमिका घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात आघाडीवर नाव आहेत ती म्हणजे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे सुपुत्र अमित देशमुख, स्वर्गीय पतंगराव कदम यांचे चिरंजीव असणारे विश्वजित कदम आणि सर्वात ज्येष्ठ असलेले माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात. या प्रमुख नेत्यांची म्हणजे आमदारांची नावं अगदी दबक्या आवाजात घेतली जात आहेत. जर या आमदारांनी येत्या काळात काही वेगळा निर्णय घेतला तर आश्चर्य वाटण्याची अजिबात गरज नाही. कॉंग्रेसमध्ये सध्या प्रदेशाध्यक्ष असलेले विदर्भातील नेते श्री नाना पटोले यांचं आणि पूर्वीच्या म्हणजे जुन्या असलेल्या कॉंग्रेस नेत्यांचं फारसं पटत नाही. पटोले हे राज्यातील नेत्यांना निर्णय प्रक्रियेत विश्वासात घेत नाहीत अशी एक ओरड कायम कॉंग्रेस अंतर्गत चालू असते.
राष्ट्रवादी काँग्रेसमधून Ajit Pawar बाहेर पडल्यानंतर विरोधी पक्षांच्या संख्येमध्ये जी घट झाली त्यामुळं कॉंग्रेस पक्षाला विरोधी पक्षनेतापद मिळालं. अन्यथा महाविकास आघाडीत कॉंग्रेस पक्षाची अवस्था शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्ष आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस Sharad PAwar गट यांच्या मागे फरफटत जाण्यासारखीच होती. आता कुठे हे विरोधी पक्ष नेतेपद मिळालं म्हणून किमान माध्यमांमध्ये विजय वडेट्टीवार काहीतरी बोलताना आपल्याला दिसतात किंवा विरोधी पक्ष नेतापद त्यांच्याकडे आहे म्हणून माध्यमं त्यांच्याकडे जातात. आता वर उल्लेख केल्याप्रमाणे अशोक चव्हाण यांचं नाव खूप आधीपासून चर्चेत आहे. अशोक चव्हाण हे गेल्या काही वर्षांपासून कुठंच आक्रमक होताना दिसत नाहीत. सत्ताधारी पक्षाच्या बाबतीत ते कधी माध्यमांपुढं घडाघडा बोललेत असं कधी बघायला मिळालेलं नाही. खरं वास्तविक ते या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. विरोधी पक्ष म्हणून अशा अनुभवी आणि प्रशासनाची सगळी माहिती असलेल्या नेत्याकडून जास्त अपेक्षा असते, मात्र तसं कधी घडलेलं दिसत नाही. बाळासाहेब थोरात यांच्या बाबतीत बोलायचं तर त्यांचं आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं किती पटतं ते महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. थोरात यांचे भाचे असलेले आणि सध्या विधान परिषदेचे आमदार असलेले सत्यजित तांबे यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेसमध्ये जो गोंधळ उडाला होता तो आपण सर्वांनी बघितलेला आहे. सत्यजित तांबे यांना पक्षानं उमेदवारी दिली नाही तर त्यांच्या वडिलांना उमेदवारी देऊन एक प्रकारे बाळासाहेब थोरात यांना डिवचण्याचा प्रयत्न त्यावेळी प्रदेश काँग्रेसच्या वतीनं करण्यात आला होता. तशी चर्चा पण वर्तुळात होती. विशेष म्हणजे त्यावेळी बाळासाहेब थोरात हे रुग्णालयात दाखल होते. शेवटी सत्यजित तांबे यांनी बंडखोरी करून ही निवडणूक लढवली आणि ते जिंकले. त्यांना कोणाकोणाची मदत झाली हेही सर्वांना माहिती आहे. तेव्हापासून थोरात हे नाराज आहेत, कारण थोरात हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्या बाबतीत हा प्रकार घडला तेव्हाच काहीतरी वेगळा निर्णय होईल असा अंदाज बांधला जात होता. विश्वजित कदम आणि भाजपचे नेते उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची अलीकडच्या काही वर्षात वाढलेली जवळीक, पतंगराव कदम यांच्या निधनानंतर त्यांच्या मतदारसंघात भाजप उमेदवाराची तुल्यबळ ताकद असताना सुद्धा कदम यांच्या विरोधात भाजपनं उमेदवार दिलेला नव्हता. त्यामुळं विश्वजित कदम यांचा अगदी विजय सुकर झाला. अमित देशमुख यांचंही तसंच आहे. त्यांचं भाजपमधील नेत्यांशी अत्यंत चांगले संबंध आहेत आणि त्यापेक्षा काँग्रेसमध्ये अमित देशमुख यांना सतत डावललं जातं. विलासराव देशमुख यांचा वारसा असताना सुद्धा अमित देशमुख यांना सतत डावलण्यात येत असल्यामुळं तिकडं अस्वस्थता आहे. एकूणच काय तर या नेत्यांच्या बाबतीत आता पुन्हा चर्चा सुरू झाल्या आहेत. मध्यंतरी राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीवेळी मतदारसंख्या नसताना भारतीय जनता पक्षानं एक एक उमेदवार जास्तीचे निवडून आणले होते. याचा अर्थ कुठंतरी मतं फुटली होती आणि संशयाच्या भोवऱ्यात काँग्रेस पक्ष होता. त्यावर वरिष्ठ पातळीवर याची चौकशी करून कारवाई केली जाणार असं काँग्रेसकडून सांगण्यात आलेलं होतं. मात्र अद्याप कोणावरही कारवाई झालेली नाही. यामागचं कारण काय तर आधीच तोळा मासा अशी अवस्था असताना अशा कारवाया केल्या तर आयतं कारण मिळेल म्हणून ही कारवाई टाळण्यात आली.
दुसरीकडं शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्षाकडून भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत खोटी माहिती पसरवण्याचा प्रयत्न केला जात असताना एकनाथ शिंदे यांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर भाजपनं शिंदे यांचा कशा प्रकारे सन्मान केला हे देशानं बघितलं. कमी आमदार असताना सुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं. त्यानंतर अगदी अलीकडं Ajit Pawar यांनी भाजपबरोबर जाण्याची भूमिका घेतली, त्यांनाही मंत्रिमंडळात सामावून घेऊन त्यांचाही योग्य प्रकारे सन्मान केलेला आहे. त्यांच्या सहकाऱ्यांना मंत्रिमंडळात सामावून घेतलं, म्हणजे सहकाऱ्यांचा सन्मान भाजपनं केला. दुसरीकडं चार राज्यांच्या निवडणुकीत काँग्रेसनं इंडिया आघाडीमधील घटक पक्षांची काय अवस्था केली हे अखिलेश यादव यांच्या वक्तव्यावरून आपण बघितलेलं आहे. त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्याच विचारधारेत इतकी वर्ष काम केलेले Ajit Pawar यांनी घेतलेल्या निर्णयानंतर त्यांच्या राजकारणावर काहीही विपरीत परिणाम झालेला नाही. त्यानंतर झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत लोकांनी त्यांना स्वीकारलेलंच आहे, त्यांच्या गटाला घवघवीत यश मिळालेलं आहे. आणि त्यानंतर झालेल्या तीन राज्यात भाजपला जे छप्परफाडके यश मिळालं आणि काँग्रेसची जी धुळधाण झाली त्यावरून Ajit Pawar यांनी घेतलेला निर्णय बरोबर आहे, देश Narendra Modi यांच्या पाठीशी आहे हे सिद्ध झालं. त्यामुळं आता काँग्रेसमधील जे कुंपणावर येऊन उभे राहिलेले नेते आहेत ते कधी भाजपच्या बाजूने उडी घेतील हे सांगता येणार नाही. तूर्त इतकंच. व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंद करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.